नमस्कार सगळ्यांना. ते म्हणत असाल एवढी का खुश आहे? खरं ना आपल्या गरिबाच्या घरी मोठ्या रेस्टारवाल्याने यायचं म्हटल्यावर म्हणजे आनंद वेगळाच असतो ना हो. मग ती निलेश दादा चालले टेंभुर्णीला. मग मला फोन केला होता, मला म्हणले ताई कुठं आहे, आम्ही यायला लागलोय. खरंच एवढा आनंद झालाय ना ती यायला लागली ती कळल्यावर. तर ज्याला म्हणलं जा पटकीन दुधाची पिशवी आण जा, येतो म्हणले लगेचच. मग पोराला लावले मी गावात या, म्हणजे त्यांना माहिती नाही ना आमचं घर. मग म्हणलं आणजा जाऊन म्हणलं.
हे आहे दूध.
दुधाची पिशवी आणायला लावली होती तिला, दमून गेली बघा. आणि उकाडा पण एवढा आहे की असं आम्ही पण एवढा म्हणजे सगळा राडा घालून बसलो होतो. म्हणलं
चालू होती रेसिपी करायची दुसरी.
हा. तर फोन आला तर भारी वाटलं बघा, आमच्या घरी यायला लागले तिथे आता. तर आणायला गेलंय, बघू आता आल्यावर आपल्याच्यानं काही पाहुणचार म्हणजे साधा सोपाच असणार आहे, कारण ह्यांनी पण कामाला गेले ते या. तर फोन आल्यामुळं काय काय करावं ती सूचना आहे का नाही?
मग काय, मला तर काय समजत.
तर चला असू द्या, आपल्या गरिबीतनं आपण थोडासा पाहुणचार करूया.
ओके.
तर बघू आल्यावर आता काय म्हणते ती काय नाही. जेवायला थांबली, जेवण करूया.
Okay okay.
आमचं चाललंय आपलं.
अरे देवा, हे नाही बरोबर.
नाही कसं
हे नाही, तुम्ही ना लय दिवसात ना घरी आलाय, पहिल्यांदा आलाय बर का. तसं काय नसतंय, हात मोकळं जायचं नाही. तुम्ही म्हटला होता चहा पिऊन तर काय नाही जाणारच मी, आहे का नाही?
पिलं का नाही चहा?
हा पिला.
आम्ही कधी चहा पित नाही, पण पहिल्यांदा हे तर पहिल्यांदा पिला. किती पण फोर्स केला कोणतरी पित नाही चहा.
बहिणीच्या घरचं प्यावाच लागणार आहे चहा.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
तर चला बघा, दादा आणि जाता जाता आवर्जून माझ्याकडे आले ती बरं का. खरं असलं भारी वाटतंय ना, मला फोन केलं केलं एवढा आनंद झाला होता ना. तुम्ही घरी आलाय समक्ष बघण्याला आणि येण्याला घरी आम्ही जाऊन आलाय, तरी पण आमच्या गरीबाच्या घरी आली बरं का ह्याने.
गरीबन मोठं काय नसतं, मनाचं श्रीमंती महत्वाची असते.
श्रीमंत कोण आहे?
परिस्थिती महत्वाची नसती पण.
आहेच की हो.
परिस्थिती आमची बी तशीच आहे, तुमची बी तशीच आहे.
सगळी सेमच आहे.
सेमच आहे आणि त्याच्यापेक्षा मनाची श्रीमंती महत्वाची.
हा बरोबर आहे.
ती तर आहेच की हो.
गरीब श्रीमंत काय म्हणायचं नाही, सगळं इथं ठेवून जायचं आहे.
चला बरं का, वेळात वेळ काढून आले ते आपल्याकडं, तर आपल्याकडनं पण थोडासा आपला पाहुणचार करून घेऊया आपण आता.
हा.
लय काय नाही, पण एक आपली बहिणीची साडी आहे बाबा आपली, ती मान्य करून घ्यायची आपल्याकडनं आता.
असं आहे का?
हा.
हा.
बरं.
चला चहा पाणी झालंय आता, नाश्ता काय करायला नको म्हणते ते, त्यांना मोहर जायचंय ना.
दाजीला कुठं लावलं ताणून?
दाजीला घरीच ठेवून घेत नाही अजिबात. दादा दाजी घरी असल्या लय डोकं खाते ते.
कामावर गेलं ते समजानी घरी बसून खायचं काय?
मग काय तर.
तेवढं आहे.
जिला हाकलून नाही दिलं तरी जावं लागणार आहे, जबाबदारी आहे. उद्या सुट्टी नाही पोरात.
उद्या शाळा असेल आहे ना सोमवार.
जाऊन येऊ.
काही नाही पण म्हणता येईना आणि काहीच म्हणता येईना म्हणून गप्प बसले नुसती.
नाही म्हणून कसं
नाही म्हणलं तरी ऐकणार नाही ती.
हा, बरोबर आहे.
आपलं काहीच नाही म्हणलेलं बरं. नको नको म्हणायचं आणि पुन्हा वटी धरून बसायचं.
असं काय असतं का हो?
वा, लय तांदूळची टाकली.
मग
तेवढं शिकले बघा.
हा?
मोठ्या माणसाच्या पाया पडायचं बघा.
ते सांगावं लागतंय काय?
ती सांगावं लागत नाही कोणाला.
बाहेर कुठे गेली बरं?
बाहेर तुळशी पाया पडायला गेले ते.
होय.
थांबा, देते पिशवी.
कॅरी बॅग एक दे. नको बघू, नको.
अय फोन.
जाते तर.
हा, तसं बघून सारखं सारखं.
मोबाईल बघायचा नसतो या.
डोळा दुखते तर.
हा, चष्मा लागतोय मग.
मोबाईल गावला का सोडत नाही ते आता.
मोबाईलचा लय याड दिसते.
आजीला माहित नव्हतं कुठं जायचं कुठं नाही. ओळखलं का तू ह्यांना?
आता काय मला तिकडं आले आणि वाटतंय मला.
आलते का?
ओळखलंय,
वास्तुक शांतीला आलते की?
मीच नव्हती तवा.
तो आली नाही.
नाही हो, शाळा होती हो, दहावीचं वर्ष आहे.
बांधल्यापासून आलीच नाही है ना?
आता मी परत येते.
बरं बरं. आता
गाणी लावू नको.
हा, तीच की.
निवांत ये आता.
हा, परत निवांत आता दहावी झाल्यावर येते.
ना मुक्कामाला ये आमच्याकडे आठवडाभर.
सुट्टीला ये.
मागच्या वेळेस पण म्हणलं होतं मला.
सुट्टीलाच ये उन्हाळ्यात.
आता ह्या मामाकडे ये सुट्टीला.
बर बर.
8 दिवस निवांत ये.
हो हो.
आमच्याकडे मोकळं मोकळं आहे आपलं.
मग काय, लय भारी आहे उलटून तुमच्या इकडं वातावरण हे.
वातावरण सगळं भारी आहे.
हा.
नाही, जेवण तिथं आमच्या मामीने करून ठेवलंय. अजून मोहरं बी काम आहे थोडं मला. ते काम दिसेल आता पुढच्या एखाद्या व्हिडिओ मध्ये.
अजून अजून एका ठिकाणी जायचं आहे. जात जात महत्वाचं काम आहे.
त्याच्यासाठी आणि ते महत्वाचं काम आहे म्हणून चालू रविवारचं ते म्हणून लागतंय गरजेचं सगळं करायला. काय ती नको लाव, ती कवापासून लावायला लागली तू?
तसलं कसं कळतंय तेवढं लगे?
आधी फक्त युट्यूब कळत होतं तिला, आता ती वरच इंस्टाग्राम लाव का म्हणते, हे लावू का? चिन्ह दाखवते.
करायला लागले त्यांना.
नाही लावायचं नाही आता, व्हिडिओ चालू आहे, पप्पा चालू आहे.
हो को को इकडे बघा
वहिनीचं चालू आहे, इकडे बघ, इकडे बघ की, इकडे हाय कर.
ए पिल्लू, इकडे बघ की.
होय, जाते का तुम्हाला?
आणू हाय कर.
तिला दिव्यांचीला घातली शाळेला हो, मग घ्यायला आणायला लागते मग गावात.
मग वडिलांची काय?
तुझ्या वयातच ह्यांचं पण लग्न झालंय बघ.
सेम सेम वय झालं दोघीच.
वय होतं मास्तर.
आणि हिचं लग्न व्हायला ही आजी कारणीभूत आहे.
बघितलंय का नाही पोरीला तुमचं काय तर नको नवरी नारळाच उभा करा मला
ह्यांना पण निर्व्यसन असल्यामुळे लगे म्हणली असू दे, आमच्या माघारी कसं व्हायचं नातीचं.
दुसरं काय आता कसं?
आणि आता परत या जेवण एक दिवस काढून नक्की यायचं.
स्पेशल येतो. 100% येणार.
बघा आता शब्द दिलाय बघा.
आईला मी शब्द दिलेला कधी मोडत नाही.
हा.
आलतो पण काय होतं माहितीये का, त्याला जरा लेट लागतो, घरचे काम, मसाला हे सगळं बघावं लागतंय.
हा. त्याच्यामुळेच.
शेळ्यासनी आता वाघरात खायला घालून कुलूप घालून आलोय आम्ही.
ए, पोरं,
आणि शेळ्या विकल्या ना वाटतं.
दोन आहे की ठेवल्या त्या आमच्या जीवापुरते आम्ही. काय करायचं, हे खायला मस्त सगळं विकतेली, पण आपल्याला लागतंय की.
चला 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 आजी चला.
चला की.
उठा.
उठा की.
उठले की आता?
उठली की चला.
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 चला चला, जाऊ का, येऊ का?
हो.
चला.
हा ती रस्ता हे अपुरा असल्यामुळं. चला दादा चालले बघा आता. पिशवी राहिली की. चला नीट जावा.
या.
फोन करा परत.
लय भारी वाटलं मला तर माहितीये का सांगू, इतका आनंद झालता ना ती पहिल्यांदा घरी आलती आपल्या त्यामुळं. तर आता ती गेले ती बघा. चला आता
चहा पाणी झालं, दुसरं काही नाश्ता हे त्यांनी केलं नाही कारण त्यांना मोहरं जायचं होतं.
मोरं जायचं होतं त्यामुळं.
तर असू द्या, तरी पण वेळात वेळ काढून आले. म्हणजे असं येण्याला आनंदच भारी असतोय खरं.
हो आणि अचानकच फोन केला आम्ही लागलोय म्हणून, तर मग खूप भारी वाटलं बरं का.
आम्ही यायला
तर आमचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला टाटा, बाय बाय.
बाय.